लोकनेते मोहनरावकदम कृषी महाविद्यालयाच्या रेशीम उद्योगास रेशीम संचालनालय नागपूरच्या पदाधिकाऱ्यांची भेट. सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभाग, महाराष्ट्र शासन, रेशीम संचालनालय नागपूर येथील मुख्यालयाचे उपसंचालक श्री महेंद्र ढवळे यांनी लोकनेते मोहनरावकदम कृषी महाविद्यालय व उद्यान महाविद्यालय कडेगाव इथं जिल्हा रेशीम अधिकाऱ्यांच्या समवेत दिनांक 22 जून 2024 रोजी भेट दिली. उपसंचालक यांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव यांनी केले. उपसंचालक यांनी राज्य शासनाच्या विविध योजना तसेच विद्यार्थ्यांच्यासाठी रेशीम संचालनालय इथं उपलब्ध असलेल्या नोकरीच्या संधी, प्रगत तंत्रज्ञान याबाबत प्राध्यापकांशी संवाद साधला. याप्रसंगी महाविद्यालयामध्ये उपलब्ध असलेले कीटक संगोपन गृह, तुतीची लागवड तसेच एक्सपेरिमेंटल लर्निंग मॉडेलचे रेशीमशास्त्राचे विद्यार्थी यांच्याशी प्रत्यक्ष प्रक्षेत्रावर भेट देऊन चर्चा केली. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव, उपप्राचार्य डॉक्टर रणवीर पवार, कीटकशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर लाड, रेशीम जिल्हा अधिकारी सांगलीचे सुनील पाटील, जिल्हा रेशीम कार्यालयाचे पुण्याचे बाळासाहेब माने, सर्व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते तुती वृक्षाची लागवड करण्यात आली. यापुढे रेशीम संचालनालय महाराष्ट्र शासन नागपूर आणि महाविद्यालय यामध्ये तंत्रज्ञानाची देवाणघेवाण, विद्यार्थ्यांच्यासाठी तंत्रज्ञान आणि राज्य रेशीम संचालनालयात नोकरीच्या संधी या अनुषंगाने सामंजस्य करार करावा असं प्राचार्यांनी उपसंचालक महेंद्र ढवळे यांना सुनावले. तर त्यावर नक्कीच याबाबत काही दिवसात सकारात्मक पावले उचलून याबद्दल महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेल्या सुविधा यांचा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या शेतावर तंत्रज्ञान प्रचार प्रसार प्रयोगशाळा ते प्रत्यक्ष बांधावर या अनुषंगाने दोन्हीही संस्था कार्यरत राहतील, यासाठी मी प्रयत्नशील राहील. यापुढे परिसरातील शेतकऱ्यांना चौकी कीटक पुरवठा, तुतीची नर्सरी या महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात तयार होईल. तसेच बीज कोश उत्पादनासाठीही महाविद्यालयाच्या उपलब्ध असलेल्या सोयी सुविधांचा वापर करून चांगल्या दर्जाची अंडीपुंज निर्मितीसाठी उच्च गुणवत्तेचे बीजकोश विद्यार्थ्यांच्याद्वारे या महाविद्यालयात निर्माण होतील व त्याचा वापर राज्य अंडीपुंज निर्मिती केंद्र गडहिंग्लज इथं करून राज्यात दर्जेदार अंडीपुंज पुरवठा करण्याच्या अनुषंगाने दोन्हीही संस्था कार्यरत राहतील. यासाठी राज्य शासनाकडून जे काही मदत करता येईल ते करण्यास मी आपल्यासोबत राहीन असे आश्वासित केले.